नमस्कार मंडळी, laganantr hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे की जिवा हा नंदिनीला म्हणतो की जेव्हा मी तुझ्याकडे आलो होतो तेव्हा तुला माझ्यासाठी वेळ नव्हता, तर आता माझ्याकडे सुद्धा वेळ नाही आहे. नंदिनी जीवाचा हात पकडते तेव्हा जिवा हा नंदिनीचा हात सोडून झोपायला जातो. तर इकडे पार्थने दोन वॉच आणलेल्या असतात तेव्हा काव्या ते पाहते आणि म्हणते, गिफ्ट म्हणून दोन वॉच, ते सुद्धा तुम्हाला? काव्या म्हणते, बरोबर आहे, देणाऱ्याला थोडं ना माहिती आहे की आपला डिवोर्स होणार आहे ते. असं म्हणताच काव्याच्या हातामधून एक वॉच खाली पडते. तर काव्या ही पार्थची माफी मागते आणि म्हणते, पार्थ सॉरी, मला असं म्हणायचं नव्हतं आणि वॉचही तोडायची नव्हती. तेव्हा पार्थ म्हणतो, ठीक आहे, फार काही बिघडलेलं नाही, सर्व दुरुस्त होईल, अगदी घड्याळसुद्धा. तर पार्थ करेल का काव्याला माफ? हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.